महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी चर्चा आहे. लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू असताना सोशल मीडियामध्ये लाडकी सूनबाई योजनेचे पोस्टर व्हायरल होत आहेत. पुणे जिल्ह्यातील बारामती येथील आनंद संजय सावंत यांनी हॉटेल राजवाडा पार्क येथे लाडकी सूनबाई योजना आणली आहे. सासूबाईच्या जेवणावर सूनबाईचे जेवण फ्री अशी ही योजना आहे. यामध्ये काही अटी आहेत. सासूबाईला जेवायला घेऊन येणे आवश्यक आहे. सासूबाईंना मेनू म्हणून जी थाळी दिली असेल तीच थाळी सूनबाईला फ्री मिळणार आहे आणि कमीत कमी घरामधील 5 लोकांना जेवणासाठी येणे बंधनकारक आहे. SATYAJEET MAHARASHTRA चॅनलने याबाबत आनंद सावंत यांच्याशी फोनवरून संवाद साधला आहे. हॅलो, हा नमस्कार साहेब, SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलमधून बोलतोय. सोशल मीडियामध्ये सासूबाईच्या जेवणावर सूनबाईचे जेवण फ्री अशी लाडकी सूनबाई योजना आपण आणली आहे. ही कल्पना तुम्हाला कशी सुचली, काय सांगता येईल?
ते कसं होतं की आता बघा ना, जेवायला आपल्याकडे टोटल फॅमिली येतात, फॅमिली कस्टमर आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे ड्रिंक वगैरे काहीच अलाउड नाही अजिबात. त्याच्यामुळं 99% म्हणलं तरी आपल्याकडे पूर्ण फॅमिली आहे. एखाद दुसरा आता म्हणजे आमच्याकडे जवळजवळ 35 टेबल आहेत. 35 टेबलमध्ये तुम्हाला 1-2 टेबल लय तर लय दिसतील तुम्हाला जेंट्स लोकांचे, आता टोटल फॅमिलीचे दिसतात. पण त्याच्यामध्ये बघा घरचे आई वडील वगैरे कधी दिसत नाही जेवताना. हां, तर मग त्यासाठी आपण असं प्लॅन केलं की बाबा अशी जर आपण एक ऑफर काढली तर फॅमिली तर आपल्याबरोबर हॉटेलला जेवण करायला येतातच, पण त्यांना पण एक वेगळा आनंद भेटेल आणि सगळीच लोक एकत्र येतील, एकत्र जेवतील फॅमिली. आणि जे काही घरात वादविवाद असतात त्या पण गोष्टी जरा थोड्याशा बाजूला राहतील. सासू सुनबाईचं बघा थोडक्यावर काही ना काही चालू असतं.
आता
हा, ह्या ऑफर निमित्त एकत्र तर जेवतील अशा हिशोबाने आपण ते प्लॅनिंग केलं होतं.
बरं, आता ही ऑफर किती दिवसांसाठी चालू आहे सध्या?
ही ऑफर आपण आता ऑगस्टपर्यंत ठेवणार आहे, 31 ऑगस्टपर्यंत.
बरं.
हां, आपण आखाडामध्ये काढली होती ऑफर ही, पण आता 31 ऑगस्टपर्यंत आहे. पण जर समजा जास्त जरी आता, कारण काय झालं पूर्ण महाराष्ट्रातून मला कॉल यायला लागलेत आता.
बरं.
हां, तर त्यासाठी मला आता थोडंसं वाढवावं लागू शकते, पण आता सध्या तर 31 ऑगस्टपर्यंत आहे.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.